कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी हातकणंगले मतदारसंघात मतदानाचा हक्क बजावला आहे. लोकसभा निवडणूक 2019 साठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून कृषी राज्यमंत्री नामदार सदाभाऊ खोत यांनी सहकुटुंब वाळवा तालुक्यातून मरळनाथपूर येथे मतदानाचा हक्क बजावला. यावेळी शेतकरी, शेतमजूर, युवावर्ग तसेच सर्व मतदारांनी मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन केलं आहे.
खंडप्राय या देशामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून या ठिकाणी शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणामध्ये जनता आपला मताचा अधिकार बजावत असते. आज या ठिकाणी मला मताचा अधिकार बजावताना मोठा आनंद होत आहे की अशा मोठ्या एका हिंदुस्थानसारख्या विशाल देशाचा एक मी नागरिक म्हणून या ठिकाणी येणारं सरकार हे जनतेप्रती कर्तव्यदक्ष असणारं सरकार असावं या भावनेतून या ठिकाणी आज मतदान आम्ही सगळ्या सहकुटुंब आणि परिवाराने या ठिकाणी केलेलं आहे. मला निश्चित खात्री आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवा पिढी असेल, शेतकरी, शेतमजूर असेल, दीनदलित असेल, हा मोठ्या उत्साहामध्ये या मतदानामध्ये सहभाग नोंदवेल. घटनेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी झोपडीतल्या माणसाला सुद्धा राजा बनवण्याचा एक मोठा अधिकार या लोकशाही देशामध्ये मतदानाच्या माध्यमातून दिलेला आहे आणि निश्चितच संपूर्ण जनता हा अधिकार आज बजावत आहे आणि उत्साहपूर्ण वातावरणामध्ये बजावेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.